jilhyachi khabarbat या बातमीपत्राचे प्रायोजक आहेत Mac Care super speciality hospital, Ahmednagar.
नमस्कार, मी साक्षी, News 24 सह्याद्रीमध्ये तुमचं स्वागत. पाहूया अहिल्यानगर जिल्ह्यातील महत्त्वपूर्ण बातम्यांचा आढावा जिल्ह्याची खबरबातमध्ये. जामखेड पंचायत समितीमधील कनिष्ठ सहाय्यक लिपिक सूरज मुंडे हा अनेक दिवसांपासून कार्यालयीन कामकाजात हलगर्जीपणा करणे, अनधिकृतपणे गैरहजर राहणे, वरिष्ठांच्या आदेशाचे अपमान करीत असलेल्या कारणामुळे जिल्हा परिषदेचे मुख्य कार्यकारी अधिकारी आशिष येरेकर यांनी कनिष्ठ सहाय्यक सूरज दिलावर मुंडे यांना अखेर सेवेतून निलंबित करण्यात आले असल्याचे आदेश काढला असल्याने जामखेड पंचायत समितीमधील कामकुचार कर्मचाऱ्यांमध्ये एकच खळबळ उडाली आहे. निळवंडे धरणामुळे श्रीरामपूरच्या पाण्यावर गदा येऊ नये अशी मागणी आमदार हेमंत ओगले यांनी केली. भंडारदरा धरणाच्या ओव्हरफ्लोच्या आधारे आधीच पाणी योजना ठरलेली असून नवा प्रकल्प करताना शेतकऱ्यांच्या हक्काचा विचार व्हावा. श्रीरामपूर तालुक्यातील शेतकऱ्यांच्या पाण्याच्या हक्कावर निळवंडे धरणामुळे कोणताही परिणाम होऊ नये अशी ठाम मागणी आमदार हेमंत ओगले यांनी नुकतीच केली आहे. गोदावरी उजव्या कालव्यावरील वितरिकेच्या 4 कोटी रुपये खर्चाच्या विशेष दुरुस्ती कामाला गोडेगाव येथे सुरुवात झाली आहे. उपमुख्यमंत्री अजित पवार गटाच्या राष्ट्रवादी मंगल कलश यात्रेचे शिर्डी येथे आगमन झाले. विविध नद्यांचे पवित्र पाणी व विविध तीर्थक्षेत्रांची माती संकलित करण्यात येत असून विविध ठिकाणी भेट देत ही रथयात्रा मुंबईकडे रवाना झाली होती. यावेळी भव्य अशी मिरवणूक काढण्यात आली. यावेळी अहिल्यानगर जिल्ह्यातील राष्ट्रवादीचे पदाधिकारी व कार्यकर्ते देखील मोठ्या संख्येने सहभागी झाले होते. याच गर्दीचा फायदा घेऊन चोरट्यांनी माजी आमदार लहू कानडे व एका कार्यकर्त्याचे पाकिट मारून शिर्डी पोलिसांना सलामी दिली. पद्मश्री डॉक्टर विठ्ठलराव विखे पाटील सहकारी साखर कारखान्याबाबत कोणताही फौजदारी स्वरूपाचा गुन्हा बनत नाही असा अहवाल आल्यानंतर सर्वोच्च न्यायालयाने 2019 मध्येच हे प्रकरण निकाली काढले आहे. आता नव्याने चौकशी होणार असली तरी आमची चौकशीला सामोरे जाण्याची तयारी आहे. विरोधक व्यक्तिगत दोषापोटी या प्रकरणी राजकारण करत आहे अशी प्रतिक्रिया जलसंपदा मंत्री राधाकृष्ण विखे पाटील यांनी पत्रकारांशी बोलताना दिली आहे. जामखेड सावताडा राष्ट्रीय महामार्गाचे काम खूपच संथ गतीने सुरू आहे. यामुळे नागरिक, व्यापारी यांना मोठ्या अडचणीचा सामना करावा लागत आहे. येत्या 4 दिवसात शहरातील कामकाज सुरू झाले नाही तर आमरण उपोषण करण्याचा इशारा व्यापारी व ग्रामस्थ यांनी दिला. तसेच निवेदन तहसीलदार गणेश माळे यांना दिले आहे. जामखेड शहरातून जाणाऱ्या राष्ट्रीय महामार्ग क्रमांक 548 डी चे काम गेल्या 2 वर्षापासून रखडले असून त्यामुळे शहरातील नागरिक, व्यापारी आणि शालेय विद्यार्थी यांना मोठ्या अडचणीचा सामना करावा लागत आहे.
जिल्ह्याची खबरबातमध्ये घेऊया छोटीशी विश्रांती.
रोखठोक पत्रकारिता, निर्भीड बाणा आणि कणखर भूमिका, महाराष्ट्राचा सखा, सत्याचा पाठीराखा, शब्दांचं सामर्थ्य, विश्वसनीयतेची उंची, News 24 Sahyadri.
विश्रांतीनंतर तुमचं पुन्हा एकदा स्वागत. पाहूया पुढील Batamya. कोपरगाव शहरासह तालुक्यात महाराष्ट्र दिन व कामगार दिन मोठ्या उत्साहात साजरा करण्यात येत आहे. महाराष्ट्र दिनानिमित्त शहरासह तालुक्यात ठिकठिकाणी ध्वजारोहण सोहळा संपन्न झाला. तहसील कार्यालय येथे मुख्य शासकीय ध्वजारोहण सोहळा तालुक्याचे आमदार आशुतोष काळे यांच्या हस्ते संपन्न झाला. यावेळी राष्ट्रगीत व राज्यगीताचे गायन करण्यात येऊन राष्ट्रध्वजास मानवंदना देण्यात आली. यावेळी तहसीलदार महेश सावंत, पोलीस निरीक्षक संदीप कोळी, मुख्य अधिकारी सुहास जगताप, तालुका कृषी अधिकारी मनोज सोनवणे, नायब तहसीलदार प्रफुल्लता ताई सातपुते, चंद्रशेखर कुलते, कैलास शेठ ठोळे, माजी नगराध्यक्ष पद्माकांत कुदळे, विजयराव वहाडणे आदींसह शासकीय अधिकारी, राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे पदाधिकारी, माजी नगरसेवक, कार्यकर्ते व नागरिक उपस्थित होते. दरम्यान कोपरगाव नगरपालिका येथे मुख्य अधिकारी सुहास जगताप, कोपरगाव शहर पोलीस स्टेशन व तालुका पोलीस स्टेशन येथे पोलीस निरीक्षक संदीप कोळी यांच्या हस्ते ध्वजारोहण संपन्न झालं. पारनेर तालुका पत्रकार संघ व गौरव उद्योग समूहाचे संचालक अर्जुन भालेकर यांच्या संयुक्त विद्यमानाने वन्य प्राणी जीवांसाठी एक दिवस या उपक्रमांतर्गत शहाजापूरच्या वन विभागाच्या हद्दीतील डोंगराळ भागात पाणवठ्यामध्ये 5000 लिटर पाणी टँकरद्वारे सोडण्यात आले. सध्या पारनेर तालुक्यात उन्हाळ्याच्या झळा चांगल्याच जाणवू लागल्यात. कोपरगाव छत्रपती संभाजीनगर येथे दुकानफोड करून लाखोंचा मुद्देमाल लंपास करणाऱ्या 8 चोरांना अहिल्यानगर गुन्हे शाखेने पुण्यातून अटक केलाय. 19 एप्रिल रोजी कोपरगावमधील सचिन वॉच कंपनीमध्ये चोरांनी चादर आडवी धरत दुकानफोड केली होती. त्यानंतर तपासाची सूत्रे हलवत पोलिसांनी बिहारमधील चोरट्यांना पुण्यात गाठलं आणि तब्बल 10,62,000 रुपयांचा मुद्देमाल हस्तगत केलाय. त्यात टायटन, टायमॅक्स सारख्या महागड्या घड्याळांचा समावेश आहे. या टोळीने छत्रपती संभाजीनगर येथे देखील मोबाईल शॉप फोडून नेपाळमध्ये मोबाईल विकल्याची कबुली दिली आहे. या प्रकरणात अहिल्यानगरच्या स्थानिक गुन्हे शाखेच्या चमूने अतिशय कुशलता व तांत्रिक विश्लेषणाच्या आधारे ही मोठी कारवाई केली असून त्यांचे सर्वत्र कौतुक होत आहे. श्रीरामपूर येथील मेडिकलमध्ये काम करणाऱ्या तरुणाच्या तोंडात मारून गल्ल्यातील 3000 रुपये लुटण्यात आले. या प्रकरणी अर्शद शब्बीर शेख याने शहर पोलीस ठाण्यात फिर्याद दाखल केली आहे. या प्रकरणी दोघा अज्ञात आरोपींविरोधात गुन्हा दाखल करण्यात आलाय. आरोपींनी तरुणाला जीवे मारण्याची धमकी देखील दिली होती. जिल्ह्याची खबरबातमध्ये इथे संपतोय. तुम्ही पाहत राहा News 24 Sahyadri.
jilhyachi khabarbat या बातमीपत्राचे प्रायोजक होते Mac Care super speciality hospital, Ahmednagar.
शब्दांचं सामर्थ्य, विश्वसनीयतेची उंची, News 24 Sahyadri.